हॅलो नमस्कार. दुसरी एक घटना आपण घेऊन आलो आहे, जी ही घटना पूर्ण ऐकल्याच्या नंतर तर खरंच असं वाटेल की हे कसं होऊ शकतं. तर या घटनेमध्ये असं आहे की एक महिला आहे आणि जी फिर्यादी आहे, जी तक्रार police स्टेशनमध्ये तिची जी तक्रार आहे ती police स्टेशनमध्ये द्यायला जाते आणि तिथे गेल्याच्या नंतर एक प्रकार घडतो. ती फिर्यादी एक आरोपी म्हणून त्या ते police मंडळी तिथले ते तिचं म्हणणंच ऐकून घेत नाही आणि तिलाच थर्ड डिग्री देतात. तर घटना कशी आहे, काय आहे, आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या या PopTalk24 चॅनलच्या या एपिसोडमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही घटना पुण्यातील आहे. एक महिला जी तिच्या नवऱ्याविरुद्ध आणि नवऱ्याचे मित्र दोन यांच्याविरुद्ध ती हडपसर police स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेली होती. तर तेथील police उपनिरीक्षक जो रमेश साहेबराव साठे यांनी त्या महिलेला सांगितलं की म्हणे हिला आतमध्ये घ्या. म्हणजे कोणत्या महिलेला? police तेथील जी police शिपाई होती त्या police शिपाईचं नाव आहे माया गाडेकर. हिला सांगितलं की याला आतमध्ये घ्या. आणि जसं माया गाडेकरनं त्या महिलेला फिर्यादी जी फिर्याद घेऊन गेली होती तक्रार दाखल करण्यासाठी, फिर्यादी महिलेला आतमध्ये घेतलं आणि आतमध्ये घेतल्याच्या नंतर जी माया गाडेकर आणि तिथले अजून police सहकारी ज्यांचं नाव आहे योगिता भानुदास आफळे आणि नीलम सचिन कर्वे, माया गाडेकर आणि जो police उपनिरीक्षक अर्जुन सदाशिव दिवेकर या सर्वांना आणि त्या पीडित महिलेचा पती अक्षय आवटे वय 30, आदित्य गौतम वय 30 वर्ष, सुजित पुजारी आंबेगाव या सर्व पोलिसावर आणि तिचे पती आणि त्या पतीचे दोन सहकारी यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. यांच्यावर 354 ब, 323, 504, 506 आणि 34 या कलमाद्वारे यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
कारण हेच होतं की या महिलेला तिचा पती आणि दोन त्याचे सहकारी यांनी या महिलेला धमकी दिली होती की तुला जीवाने मारीन आणि तिचा पती, त्या महिलेचा, पीडित महिलेचा पती आणि दोन त्यांचे सहकारी यांच्यावर एक राजकीय पक्षाचे एक सहकारी आहे आणि यांच्यावर सहकारी असून यांचं पोलिसांनी काही ऐकलं असावं असं याच्यातून त्या महिलेला वाटतंय. आणि त्या महिलेनी जशी पोलिसात तक्रार दाखल केली, पण या पोलिसांनी तर या आरोपी महिलाने समर्थ police स्टेशनमध्ये जे police उपनिरीक्षक आणि police सहकारी तेथील आणि तिचा पती आणि बाकीचे पतीचे सहकारी यांच्यावर हा तक्रार दाखल केलेली आहे. कारण तक्रारीच्या मागं हेच होतं की तिच्या पतीने आणि त्या दोन सहकाऱ्यांनी या पीडित महिलेला जीव मारण्याची धमकी दिली होती. अशाच नवीन नवीन घटना आपण या चॅनलवर नेहमी अपलोड करत असतो. तुम्ही नव्याने असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन घटना ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी. तर चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची आणि तुमची सुरक्षा करा आणि काळजी ठेवा. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.